मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे सतरा. चला तर बघूया आणि सुरू करूया आजचा काय विषय ते आणि काय विषय ते बघूया. मेंदूच्या पेशींना सतत चालना द्या. मेंदूच्या पेशींना सतत चालना द्या. काय विषय आहे ते बघूया. मोठेपणी पेशी निर्मितीचा वेग मंदावलेला असतो, तरी पेशीचा सतत चालना ही लागतेच आणि म्हणूनच प्रौढ मेंदूही आव्हानाच्या शोधात असतो. प्रौढ मेंदूही आव्हानाच्या शोधात असतो. काय ते बघूया पुढे. आपली मुलं बरेचदा शाळेत शाळेला कंटाळलेली असतात. अभ्यास करायला कायमच नकार का असतो? याचं कारण आपल्या अभ्यास पद्धतीत सापडतं. पुस्तकात लिहिलेलं वहीत उतरवणं, प्रश्नांची उत्तरं पुन्हा लिहिणं, पाठ करून लिहिणं, वही उतरवून काढणं, पुन्हा पुन्हा परीक्षा देणं, यात शून्य आव्हान आहे. ह्याच्यामध्ये शून्य आव्हान आहे, म्हणजे ही पण ह्याच्यामध्ये काही आव्हान नाही. तर पुढे बघूया काय ते. वही उतरवून काढणं, पुन्हा पुन्हा परीक्षा देणं, यात शून्य आव्हान आहे. अभ्यासाचा विषय एकदा समजून घेत घेणं म्हणजे नवा विषय आत्मसात करणं, यात मेंदूला आव्हान मिळतं. अभ्यासाचा विषय एकदा समजून घेणं, अभ्यासाचा विषय एकदा समजून घेणं म्हणजे नवा विषय आत्मसात करणं, यात मेंदू मेंदूला आव्हान मिळतं. पण त्याचं पुन्हा पुन्हा सादरीकरण करण्यातून नवी निर्मिती नवी पेशी निर्मिती होत नाही. अभ्यास पक्का होण्याचं काम यातून काही प्रमाणात होतं. अभ्यास पक्का होण्याचं काम यातून काही प्रमाणात होतं, पण पुढे त्याचा चांगलाच कंटाळा येतो. पुढे त्याचा चांगलाच मुलांना कंटाळा येतो. म्हणून मुलं कंटाळतात. अभ्यास हा आव्हानाशी, वेगवेगळ्या उपक्रमाशी उपक्रमाशी जोडला गेला तरच त्यांना त्यातून नक्कीच आनंद मिळेल. पुढे बघूया मित्रांनो. पण हे उपक्र उपक्रम अवघड असतील तरी त्यात त्यांना आनंदच मिळेल. उत्क्रांतीच्या काळात माणसाचा मेंदू अधिकाधिक तत्पर आणि चलाख होत गेला. त्याला तसंच ठेवायचं असेल तर जाणीवपूर्वक दिनचर्येत बदल करावा लागेल. कसं ते बघूया. त्याला आपल्याच मेंदूला सतत आव्हान देत राहावे लागेल.
तरच त्याचा मेंदू काळाच्या कसोटीवर उत्तम राहील. मेंदूला आव्हानात्मक काम देणं देत गेलं तर तो सतत तरतरीत राहतो. मुलं निसर्गतःच वेगवेगळी आव्हानं शोधत असतात, कारण त्यांना सतत शिकत राहायला आवडतं. मुलांना सतत शिकत राहायला आवडतं, म्हणून ती नेहमी अशी आव्हानं शोधत असतात. मेंदूची मागणी पूर्ण करण्याच्या कामात ते सतत सततच असतात. मेंदूची मागणी पूर्ण करण्याच्या कामात ते सतत असतात. एखादी नवी गोष्ट शिकायची तर लहान मुलं ती पटकन शिकतात. एखादी नवी गोष्ट शिकायची तर ती लहान मुलं पटकन शिकतात. पण प्रौढ मेंदूला त्यांच्यासाठी वेळ जास्त लागतो. पण प्रौढ मेंदूला त्यासाठी वेळ जास्त लागतो. सतत सरावही जास्त लागतो आणि शिकवलेलं विसरून जाण्याची शक्यताही जास्त असते. प्रौढांच्या बाबतीत शिकलेलं विसरण्याची जाण्याची शक्यताही जास्त असते. मात्र जर संपूर्ण लक्ष देऊन ठरवून मेहनत केली तर प्रौढ ते शिकू शकतो. हे पण लक्षात घेण्यासारखं आहे मित्रांनो. कारण पेशी निर्मितीचा वेग मंदावलेला असला तरी पेशींना सतत चालना ही लागतेच आणि म्हणूनच प्रौढ मेंदू ही आव्हानांच्या शोधात असतो. Very good. त्यामुळे मेंदूला सतत आव्हान देणे गरजेचे असते. तुम्ही नवीन नवीन गोष्टी शिकला की मेंदू तल्लख राहण्यास नक्कीच मदत होते, हे मात्र नक्की. अशा प्रकारे मित्रांनो, मेंदूच्या बाबतीत पेशींना सतत चालना कशी द्यायची या बाबतीत मी तुम्हाला काही माहिती सांगितलेली आहे. तर त्यानुसार आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.